हाय सगळ्यांना. म्हणताल खूप दिवस झालं ताई तुमचे व्हिडिओ आले नाहीत. तर खरं सांग का, मी एक महिना झाला असेल की व्हिडिओज काढले नाहीत. आणि तुम्हाला सांगितलं होतं की आईच्या माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. आईला एक महिना पूर्ण झाला, आई आज गावाला गेली. तर घरात इकडून तिकडून आली की आई आई मी आई करायची, आई पण सारखी सोना सोना करायची. तर आई मगाशी आमची पाच वाजता भावाकडे गेली, गावाला गेली. तर आज काय कर्मा नाही, मग म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया. खूप दिवस झालं व्हिडिओज काढले नाही आणि आज काय घरात मन पण लागत नाही. तर मी आज आखाडात आपण देवाला निवद नारळ करतो. मग आज रविवारी केलं ना, सुट्टी असते दाजींना बी तुमच्या मुलांना बी सुट्टी असते, मग मला पण काम करायला बरं पडतं. मग जावं लागतं गावात निवद घेऊन. मग आईला म्हणलं, आई काल जायची होती, पण आईला म्हणलं आई तू आजच्या दिवस राहा, उद्याच्याला मी पुरणपोळी करणार आहे, मग जेवण करून तू दुपारी जा. तर माझ्या मामाचा मुलगा आलता आईला घेऊन जायला, तर म्हटलं ये तू पण ये आणि जेवण करून तू जाशील पण. मग आला जेवण करून गेले. एक महिनाभर आई राहिली, म्हणजे इतकं छान वाटलं घरात आईशी गप्पा ही मारायला वेळ भेटला. तिच्या चार गोष्टी मला चांगल्या ऐकायला भेटल्या, माझं काय तिच्यापाशी मन मोकळं झालं. पण आज गेली की नाही त्यामुळं काय करमानसच झालं आहे. म्हटलं तरी पण म्हटलं गावाकडे गेलं तरी डोळा तुझे तू डोळ्याची काळजी घे आई, का डोळ्याचं काम आहे म्हटलं, गॅस पुढं वगैरे काही जाऊ नको तू, आहेत आमची वहिनी आहेत सगळं करून द्यायला म्हटलं. मग मी म्हटलं होतं तिला अजून राहा गं, कारण कुणाला पण वाटतंच की आपली आई आपल्यापाशी राहावा. मग ती बासकी सोना जाऊ दे की घरी, तिकडं पण भाऊ ओरडायला लागला किती दिवस झाला आईला ठेवून घेतलं या. पण आई गेली पण काहीच करमानसच झालं या. म्हटलं म्हटलं होतं मी जाताना एक व्हिडिओ काढील, पण गडबडीतच सगळ्या. म्हणलं असू दे मी नंतर व्हिडिओ काढते म्हटलं, तुमच्यावर शेअर करते. आणि उद्या उद्या मी नक्की व्हिडिओ काढील आणि रोज टाकणारच आहे. आता काही उद्या आता रोज व्हिडिओ टाकणारच आहे आणि काढून तर ठेवणार, मग संध्याकाळी किंवा पहाटे वगैरे सोडणार, असं करणार, पण टाकणार. तर काय नाही असंच काढला. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आईचं प्रेम कसं व्यक्त करता, मी सुद्धा बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघते, पण खरंच आई वडील जगात आहे तर सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. आणि जसं आई वडिलांच्या घरी माझी सगळी इच्छा झाली म्हणजे पूर्ण झाली, तशी इथं माझ्या नवऱ्याने सुद्धा माझी सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. जे आहे आपल्याला हवं ते सगळं देते, त्यामुळं मी आनंदात आहे. आणि मी कशाची अपेक्षा ठेवत नाही, मला ही पाहिजेत ती पाहिजेत, सगळी आपली करून सरून खात्यात, मस्त राहतात, त्यातच समाधान आहे. तर काय नाही असंच काढला एक छोटासा व्हिडिओ. तर आता संध्याकाळचेच वाजलेत साडेसात, साडेसात झालेत, आता भोंगा होईल.
वाजायचे पाच मिनिट.
तर आता भोंगा होईल, म्हटलं चला काढू एक छोटासा व्हिडिओ.
होय धनू, आजी गेल्या करमतंय का? <laughs> तर ही मुलं पण म्हणायची आजी राहा आजी राहा. मग त्या बहिणीच्या घरी पण राहिले आठ दहा दिवस. मायापाशी जास्त दिवस राहिली. मी म्हणायची आई राहा की ग. <laughs> म्हणजे आमच्याकडे कोणी येतच नाही. तर वडील नसल्यामुळं आईच तर येती जाती तेवढं दोन दिवस. तर बाय सगळ्यांना.